तुझ्या जवळ ठेव, करू नको तू लट्याव ट्याव, कधी बी कुठं बी येऊन फिरायला जाग्यावर येणार जबाब. आमच्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब. तुझी उंदीर तुझ्या जवळ ठेव, करू नको तू लट्याव ट्याव, कधी बी कुठं बी येऊन फिरायला जाग्यावर येणार जबाब. आमच्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब. आमच्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब. आमच्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब. पण मीच होतो, आज पण मीच आहे आणि उद्या पण मीच राहणार.
Adesh Remix.
हे तुझी भाषा इथं करायची नाही. आता दादागिरी तुमची इथं फार चालायची नाही. नजरेत माझ्या मावू नको, मोक्यात आता गावू नको. नजरेत माझ्या मावू नको, मोक्यात आता गावू नको.
What's your name? अय्या, तुझं नाव काय रे?
My name माहिती नाही काय?
D J Dipsy.
बोले तो बोले तो बोले तो बोले तो बोले तो मास्टर मैं मास्टर. बोले तो बोले तो बोले तो बोले तो बोले तो बिंदास
Character.
मैं टेढ़े को सीधा चला दो, सीधे को टेढ़ा बना दो, रोते को झट से हंसा दो, हंसते को फट से रुला दो. स्टाइल मेरा स्टाइल, स्टाइल मेरा स्टाइल,
G
आवाज कोणाचा आवाज जनतेचा नाही दिशातून घुमला.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने बोला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, नाही दिशा प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने बोला.
D J Vikas, Vikas, Vikas.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है, तुम भी कहो.
तुम भी
गोडा आणि ती मशीन ते पाठीमागे घेऊन थांबा अशी ह्याच्यावर त्याच्यावर या की इकडे सगळे.
दादा एक मिनिट, त्याच्याकडे संकेत भाईकडे एक मिनिट. संकेत आई सोबत फोन लाव की संकेतला फोन लाव.
अ,
शहाण्णव दादाकडे एक ठीक आहे, बाहेर उभा असेल एक मिनिट फोन लाव.
शहाण्णव शहाण्णव नंबर.
माईक घे की माईक. हम्म.
माऊली कुठे गेलं?
कुठे गेलं रे?
संकेत
संकेत इकडे,
संकेत
संकेत इकडे की संकेत
ए
इकडे पुढे. नाही असू दे, कुठं कुठे सगळे.
बंद करायला लावायचं.
बंद कर, बंद कर.
काय झालं?
एक बाईट घेतो, नंतर पूर्ण भाषण होते त्यांचं.
हा?
नो नो बा ए
वाडाकी मागं नाही तर ऐकायला घालायला उंच आहे ते मागं हे करा.
लाव बोंब ना बरोबर.
घोडाच राहिला राव तिकडं पलीकडे.
हाय दिसतोय. नंतर घेतो गोडा काय ते करायचं पुढं.
ही ही मशीन घे पुढे.
मी नाही ना कवर होत. तू नाही कवर त्याला दाखव दोन अगदी इथनं करायचं चमचम करायचं.
हे इकडे तानाजी, ही घेऊन ये. ती चांगली हा, इथे ये, इथे.
त्याला कवर हात बाहेर. हा
त्यांच्यापाशी
तुम्ही आहे ना कुणाच्या हातात येते? हा खाली घ्या, खाली घ्या.
खाली घ्या.
हा ती काढा, ते हार काढा त्यातलं, ते दिसत नाही.
हार काढा, मागं टाका.
तुमच्या.
हा राहू दे, राहू दे, तसं राहिलं काय काय अडचण नाही. हा हा घ्या खाली, घ्या खाली, घ्या खाली. हा बस बस बस. मध्ये घ्या. हा बाई.
ए हलू नका.
हे जे आंदोलन आहे हे आंदोलन ई एम व्ही जी आपल्या मतदानाची मशीन आहे त्या मशीनच्या संदर्भामध्ये सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडीने ही जी काय राजकारणाची पुन्हा एकदा जी पद्धत सुरू केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये जी मानकरवाडीमध्ये व्ही एम मशीन हटावच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आमचं हे व्ही एम मशीन हे अत्यंत भारताच्या राजकारणामध्ये पारदर्शक आहे. व्ही एम मशीनमुळेच आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुका हे दोन हजार चारला व्ही एम मशीन अस्तित्वात आलेले आणि त्यापासून आतापर्यंत अत्यंत पारदर्शक निकाल या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेले आहेत. लोकसभेला झालेला निकाल तो यांना मान्य, त्यावेळेस मशीन चांगली. दिल्लीमध्ये केजरीवालचं सरकार आलं त्यावेळेस मशीन चांगली, पंजाबमध्ये सरकार आलं मशीन चांगली, त्यानंतर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं तिथं मशीन चांगली, तामिळनाडूमध्ये मशीन चांगली, आंध्र प्रदेशमध्ये मशीन चांगली, परंतु महाराष्ट्रामध्ये काल विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यांचा पराभव झाला की मशीन मात्र खराब झालं. आणि म्हणून हे जे राजकारण आहे ते मानकरवाडीला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटीमध्ये जो प्रसंग घडवला तोच प्रसंग घडवून पुन्हा एकदा हे विरोधक महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा प्रयत्न करतायत. नेहमीच महाराष्ट्राच्या जनतेला गैरसमज पसरवून यांनी आतापर्यंत निवडणुका जिंकल्या आणि आता लोकांनी जो महायुतीला प्रतिसाद दिला तो अत्यंत उत्तम असा प्रतिसाद दिला. महायुतीने लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून काम केलं, शेतकऱ्यांच्या वीज बिलावरती काम केलं आणि जो काय फेक नेरेटिव्ह संविधान बदलणार याविषयी महाविकास आघाडीने केला होता तो पूर्णपणे हाणून पाडण्याचं काम महायुतीने केलं, मतदारांनी केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे सत्तेमध्ये विराजमान झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. म्हणून त्यांनी जो काय मारकडवाडी पॅटर्न या देशामध्ये सुरू केलेला आहे त्याचा मी निषेध करतो. त्या पॅटर्नला पाठबळ देण्यासाठी ज्येष्ठ नेते आज मारकडवाडीत गेले, त्यांनी सुद्धा ही चूक केली. निश्चितपणे तुम्ही विकासासाठी कधीही त्या मारकडवाडीमध्ये गेला नाही. राहुल गांधी त्या मारकडमध्ये मारकडवाडीमध्ये येत आहेत, परंतु विकासासाठी राहुल गांधी कधी मारकडवाडीत आले नाहीत, कधी माळशिरस तालुक्यात आले नाहीत किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्या सामान्य वाडीमध्ये गेले नाहीत. परंतु मताचं राजकारण करायचं, मतासाठी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला गैरसमज पसरवून भयभीत करायचं हे षडयंत्र आम्ही सर्वजण तरंगवाडी गावातून एम च्या माध्यमातून समर्थन करून हे जे काही विरोधकांचं चाललेलं षडयंत्र आहे ते हाणून पाडू आणि महाराष्ट्रामध्ये या इलेक्ट्रॉनिक व्हीएम मशीनचं समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढे आम्ही करणार. आणि त्या समर्थनार्थ आज तरंगवाडी ग्रामस्थांनी ह्या व्हीएम मशीनची घोड्यावरून मिरवणूक काढली, फटाक्यांच्या आतिषबाजामध्ये मिरवणूक काढली आणि निश्चितपणे डीजेच्या तालावर ही व्हीएम मशीन डोलत डोलत महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये विराजमान झालेली आणि त्याचं स्वागत आज आम्ही केले.
ओके, तुमच्या हे भाषण होऊ दे.
माऊली काय करा की आता एवढं झाल्यावर दोन शब्द बोला, मग ते हे करा.
आज मारकडवाडी पॅटर्न आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्य मुख्यमंत्री म्हणून जे फिरतात, अगदी दहा आमदार म्हणजे टमटम मध्ये सुद्धा आमदार जातात आणि ती भावी मुख्यमंत्री म्हणून रोहित पवार काल परवा विरोधात राहण्याची सुद्धा धमक ला धमक लागते, तर रोहित पवार सुद्धा काल परवा डायरेक्ट लगेच अजितदादाच्या पायावर जाऊन गिडगिडले. आणि देशाचे मला वाटतं आठ दहा खासदार पहिल्यांदाच महाराष्ट्रात आठ आठच खासदार आले ते ते देशाचे भावी पंतप्रधान ते सुद्धा ज्येष्ठ नेते माडकरवाडीमध्ये येतात. ह्याचे इतकी दुर्दैव गोष्ट कुठं सुद्धा नाही. हीच महायुतीचं म्हणजे महायुतीचं हीच यश आहे असं म्हणाय काय हरकत नाही. जर तुम्हाला गेल्या काही दिवसापूर्वी एकतीस खासदार आले सगळे महाविकास आघाडीचे, त्यांनी पहिला मी तर म्हणतो तुम्हाला आक्षेपच घ्यायचा आहे तर पहिला सुप्रियाताई सुळे ही भावी पंतप्रधानाच्या कन्या, ह्या सुप्रियाताई सुळे ह्यांनी पहिला राजीनामा द्यावा आणि तिथून पुढे चालू करावं. तुम्ही काल परवा माळशिरसचे लोकप्रतिनिधी त्यांच्या अजून नाकातला कानातला गुलाल सुद्धा गेला नाही मित्रांनो. त्यांनी त्यांच्या फॅमिलीकडनं वावळलं, अख्ख्या तालुका तालुक्याकडनं वावळलं, सगळीकडं पेपरबाजी असेल, मिरवणूक असतील, माळशिरसमधल्या लोकांचा हार घेतले, तुमच्या अंगाचा अजून गुलाल निघाला नाही आणि तेरा हजारांनी तुमचा विजय होऊन तुम्ही जर असं करत असाल तर ही युएम मिशनच्या आड लपण्याच्या शिवाय दुसरं काय नाही. आता ह्यांना सगळा साफ केलेला ह्यांचा पहिलं महायु महायुतीचं थोडंफार नियोजन चुकलं असेल तर त्यानंतर त्या महायुतीच्या उमेदवारांना खासदारकीला नाकारलं होतं. तर त्याच्यानंतर तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, त्यांनी त्याचं आत्मचिंतन केलं आणि आत्मचिंतन करून त्यांनी त्याच्यावरती सोल्युशन काढलं. तर शेतकऱ्याची वीज माफ केली, वीज बिल लाईट माफ केलं, शेतकऱ्याचा कोरा उताराचा नारा दिला, लाडकी बहीण ही सुद्धा त्यांनी मोठा उप उपक्रम राबवला. आणि ह्या गोरगरीब जनतेने आणि ह्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी ही इलेक्शन हातात घेतली, म्हणजे ही काहीतरी चुकीचं आहे आणि त्यांनी ही महाविकास आघ महायुतीला विजय केलंय, ही ह्या सगळ्या कारणामुळे झालेलं आहे. तर तुम्हाला जर आक्षेप घ्यायचा असेल तर पहिला सुप्रियाताई सुळेंनी राजीनामा द्यावा आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याचा भांडावा. आणि जी टमटममध्ये बसणे इतके आमदार आल्यात आणि त्याच्यावर कोणतरी इलेक्शन निकाल लागायच्या आधी ही म्हणायचे की आमका मुख्यमंत्री, ती मुख्यमंत्री, त्या जयंतराव पाटलांनी तर हॉटेल बुक केले, रोहित पवार म्हणतात मी मुख्यमंत्री, ह्यांचं एवढं चाललंय, मी मुख्यमंत्री, दहा आमदारात कुठं मुख्यमंत्री होतं का? अरे ह्या तरंगवाडी तेराची बॉडी या आणि तुमचं दहा आमदार आले ते या, आणि तरी सुद्धा तुम्ही म्हणता भावी मुख्यमंत्री आणि भावी पंतप्रधान. ह्याची इतकं दुर्दैव आहे का मित्रांनो, मला सांगा तुम्ही. तर तरंगवाडी ग्रामपंचायत असेल, गुगळे असेल आणि तमाम इंदापूर तालुका असेल आणि महायुती असेल, आमचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते आदरणीय अजितदादा गटाचे ही तमाम महाराष्ट्रावर सगळीकडे लोकप्रिय आहेत. यांनी ठरवलं की असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर तमाम कार्यकर्त्यांनी इथं उपस्थिती लावली आणि अगदी वीस मिनिटाचा कार्यक्रम आहे मित्रांनो ही. तर आदरणीय शशिकांत तरंगे असतील, इथं बरीच अख्खी ग्रामपंचायत असेल, गावकरी मंडळी असतील, ह्या सगळ्यांच्या विचाराने अगदी दहा मिनिटात कार्यक्रम झाला आहे. जशास तसं उत्तर देऊ, दहा हजार वीस हजार पन्नास हजार लोक गोळा करून ह्याच्या पुढे आज आम्ही प्रत्युत्तर त्याचं देऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो.
चल बरोबर.
लाईव्ह करणार बरं बुक करून.
हा.
ओके. बस, ओके.